नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण एकदम मस्त कुरकुरीत कांदा आणि बटाट्याची भजी बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी सोपी आहे गाईज रेसिपी. सो चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गाईज, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, तर इथे एक कांदा घ्यायचा आहे आणि कांद्याला आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचे, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये बघत आहात. याचं पूर्ण वरचं देठ आणि खालचं देठ काढून घ्यायचं आहे आणि याची वरची एक जी पाकळी आहे ती देखील काढून घ्यायची. आणि आता आपल्याला कट करून घ्यायचे. तर कट करताना बघू शकता तुम्ही, नॉर्मली आपण जसं कट करतो त्या पद्धतीने करत नाही मी, तर या पद्धतीने स्लायसेस एकदम पातळ स्लायसेस कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यानंतर आपण याला एका पातेलीमध्ये काढून घेऊयात. हाताने व्यवस्थित असं थोडंसं हे करून घ्यायचं, म्हणजे काय होतं याचे जे पाकळ्या आहेत त्या अशा व्यवस्थित मोकळ्या होऊन जातात. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता एक बटाटा घेतला आहे, तर बटाट्याचे देखील आपल्याला वरची साल काढून याला देखील आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता हा जो बटाट्याचा किस आहे तो कांद्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. यामध्ये आता आपल्याला थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा हातावरती क्रश करूनच टाकायचा आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार लाल मिरची पावडर टाकूयात. यामध्ये आपण कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण मिक्सरमध्ये टाकून यामध्ये टाकू शकता, मस्त टेस्ट लागते. हळद, थोडीशी बडीसोप आणि थोडंसं इथे तीळ घेतलेत मोठा चमचा. चवीनुसार मीठ टाकूयात आणि इथे दोन चमचे बेसनाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे मी फक्त यामध्ये जितकं मॉइश्चर आहे तितकंच आपण यामध्ये पिठाचा वापर करणार आहोत. बघू शकता तुम्ही, जवळपास मी ते चार चमचे बेसनाचं पीठ इथे यूज केलेलं आहे. तुम्हाला इथे तांदळाचं पीठ देखील वापरण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता आपल्याला भजीला फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता हलकीशी याला बाइंडिंग यायला हवी इतपतच. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि तेल गरम झालं की या पद्धतीने भजी जी आहे ती आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. गॅसची जी फ्लेम आहे ती फुलच ठेवायची आणि भज्यांना आपण फुल फ्लेमवरतीच फ्राय करून घेणार आहोत. बेसनाच्या पिठाचा आपल्याला इथे जास्त प्रमाणात वापर अजिबात करायचा नाही, हलकीशी फक्त याला बाइंडिंग यायला हवी बॅटरला, तितकंच आपल्याला बेसनाचे पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. आणि बस गाईस, एकदम मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आपल्या भज्यांना आलेला आहे. आता मी याला काढून घेते. बघू शकता गाईस, दिसायलाच ही भजी इतकी अप्रतिम दिसत आहे, टेस्ट देखील खूप भन्नाट लागते. बाकीची भजी देखील मी याच पद्धतीने फ्राय करून घेते आणि गाईज आपली भजी इथे बनवून तयार झालेली आहे. एकदम क्रिस्पी कुरकुरीत भजी तयार होतात. जर बटाट्याचा वापर करायचा नसेल तर याच पद्धतीने फक्त कांद्याची भजी देखील तुम्ही बनवू शकता. सो गाईज, या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.